विवाहितेच्या डोहाळ जेवणाची परंपरा आजही महाराष्ट्रात कायम आहे. मात्र माढा तालुक्यातील बेंबळे गावात चक्क गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट.
अगदी पुरातन काळापासून गाईला आईची उपमा देण्यात येते, म्हणूनच गाईला गोमाता म्हणून पूजलं जातं. गोमातेमध्ये 36 कोटी देवता वास करतात असंही पुराण कथांमधून सांगितलं जातं. तर मंडळी, माढा तालुक्यातील बेंबळे गावात असाच एक आगळा वेगळा मंगल सोहळा आयोजित करण्यात आला होता. येथील रत्नाकर कुलकर्णी यांच्याकडं गोकुळी नावाची गाय आहे. तिला ते आपली मुलगी मानतात. नुकतंच या गाईच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात करण्याचा बेत त्यांनी आखला. बेंबळे ग्रामस्थांसह सोलापूर, पंढरपूर, अकलूज, पुणे येथील पाहुणे मंडळींनाही डोहाळ जेवणाचं निमंत्रण धाडलं गेलं. गोकुळीला हिरवी साडी चोळी नेसवून नटवण्यात आलं. त्याचबरोबर अनेक गोड पदार्थ आणि फळांची ओटी भरण्यात आली. हळदी कुंकू लावून आशीर्वाद देण्यात आले. रूढी परंपरेनुसार मुलगा होणार की मुलगी हे पाहण्यासाठी एका वाटीत पेढे तर दुसऱ्या वाटीत जिलेबी ठेवून या गायीसमोर नेल्यानंतर तिनं जिलेबीच्या वाटीला तोंड लावल्याचं दिसून आलं. अर्थात लाडकी लेक जन्माला येणार हे नक्की झालं. सर्व उपस्थित पाहुण्यांना पान सुपारीचा तर महिलांना हळदी कुंकुवाचा मान देण्यात आला. अल्पोपहारात गोड पदार्थांचा फराळ देण्यात आला. या प्रसंगी डोहाळ जेवणाची गाणीही गायली गेली. गाईच्या डोहाळ जेवणाचा उद्देश स्पष्ट करताना रत्नाकर कुलकर्णी, रेणुका कुलकर्णी, अश्विनी कुलकर्णी, रोहिणी कुलकर्णी यांनी IN Solapur news समोर आपल्या भावना प्रकट केल्या.
आम्हाला गाय ही पहिल्यापासून परंपरा आमच्या घरची आहेच आहे, पण गाय एक आम्ही मुलगी समजूनच तिचं सगळं ओटी भरण्याचा कार्यक्रम केला. चार सवाष्णी बोलावून तिला साडी, हार.
एक वेगळा प्रकारचा कार्यक्रम आज पद्धत हे केली, नवीनच पद्धत, म्हणजे छान वाटलं, नवीन वाटलं. आणि गाईचं अशा प्रकारे कौतुक करणं हे आज काळाची गरज आहे तसं पाहायला गेलं तर, कारण आज गाईला खूप महत्त्व येते शेतीसाठी पण. तिचं गोमूत्र, शेण सगळं स्लरीच्या रूपानं सगळं दिलं जातं शेतात, त्याच्यामुळं गाईला खूप महत्त्व आहे आणि हा नवीन प्रकारचा कार्यक्रम खूप आवडतो, खूप भावला. असंच करावं वाटतंय प्रत्येकाने, प्रत्येक शेतकऱ्याने असंच गाईचं कौतुक करावं.
कार्यक्रम खूप दिवस झाले करण्याचं ठरवलं होतं. म्हटलं गाईचे सगळेजण बायकाच्या चोळ्या करतात, मग आपण गाईची चोळी करू, हे काहीतरी विशेष काहीतरी करू म्हणून आपण हे आज ठरवलं होतं आम्ही. मग सगळ्यांनी आमच्या सगळे पूर्ण कुलकर्णी कुटुंब, बेंबळेकर कुटुंब, आम्ही सगळ्यांनी मिळून आज गाईच्या चोळीचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला आणि सगळेजण याला व्यवस्थित उपस्थित राहिले. आज सगळ्या बायकाप्रमाणेच गाईचं सगळं केलं आम्ही. तिला चोळी, हार, पेढे, परत त्यांचे फराळ, तिचं खाद्य, सगळ्यांचा उपयोग केला आम्ही. आणि तिचं जिलबी पेढेचा पण कार्यक्रम आम्ही केला. जे आज बायकांना आपण करतो, बायकांचं सगळंच आम्ही पशूंना पण गाईंना पण केला आम्ही त्यांचा उपयोग. मग त्याच्यात आमच्या गाईचं पण, गाईने आमचं विशेष म्हणजे गाईने आमचं जिलबी काढली. मग विशेष म्हणजे आमच्या पण गाईला बाळ होणार आहे, ती तिच्यासारखीच होणार आहे.
गोमाता गाईला आई मानलं जातं आणि गाईच्या ह्याच्यावर शेतकऱ्याचं सर्व गोष्टी अवलंबून आहेत. त्याचे दूध आहे, त्याचे त्याला लागणारी बैलं गाईपासून तयार होतात आणि त्यापासून शेण तयार होतं, त्यापासून खताचा उपयोग होतो. त्या संदर्भात म्हणजे इथून सगळ्याच लोकांनी, शेतकरी बांधवांनी आमच्या असंच गाईवर प्रेम करावं, गाई वाढवाव्या आणि लोक जे जर्सी गाईकडे वळलेले आहेत ते देशी गाईचं आपल्याकडं वाढ व्हावी ही आमची या कार्यक्रम करण्याच्या पाठीमागची भावना आहे.
या कार्यक्रमाचं सुंदर नियोजन रत्नाकर कुलकर्णी, रमाकांत कुलकर्णी, अशोक कुलकर्णी, शशिकांत कुलकर्णी, राहुल कुलकर्णी, राकेश कुलकर्णी, प्रसाद कुलकर्णी, अर्जुन कुलकर्णी यांनी केलं होतं.
आज आपण बेंबळे गावामध्ये कुलकर्णी यांच्या शेतात आहोत. आज इथं आपल्याला एक वेगळा कार्यक्रम बघायला मिळाला, गाईचं ढवाळ जेवण. गाईचं ढवाळ जेवण हा अगदी नाविन्य कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये गाईला म्हणजे सगळ्यांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम केला, ओटी भरण्यात आली, नवीन नवीन साड्या लोकांनी आणल्या, गावातल्या लोकांनी चोळी आणली आणि विविध फळांनी त्याचे ओटी भरून कार्यक्रम पूर्ण करण्यात आला. IN SOLAPUR NEWSसाठी शफी शेख, बेंबळे.